पालघर जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालतो आणि जल जीवन मिशनचे तीन तेरा का वाजले याचं उत्तम उदाहरण अर्थात पुरावा आता माझ्या हातामध्ये आहे. जिल्हा परिषदचे सीओ भानुदास पालवे यांनी जिल्हा परिषदमध्ये आल्यानंतर अनेक नियमबाह्य कामं केली. त्यातीलच जल जीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचार हे एक मोठं उदाहरण आहे. पालघर जिल्हा नियोजन समितीमध्ये या भ्रष्टाचारावर आवाज उठवला गेला. पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी कान उघडणी केली. सन्माननीय आमदारांनी पार आबरूची लक्तरं काढली, भ्रष्टाचाराचे पुरावे समोर ठेवले आणि त्यानंतर फक्त टक्केवारी घेणाऱ्या सीओंनी आता ठेकेदारांवर कारवाई करायला सुरुवात केली. त्यांनी पहिला आदेश काढलेला आहे, म्हणजे याच्या आधी तीन लोकांवर कारवाई केली होती, ही चौथी कारवाई आहे, पण डीपीसी नंतर ही पहिली कारवाई आहे. त्यांनी जो आदेश काढलाय त्याच्यामध्ये ते म्हणतायत, म्हणजे खरं तर ते खूप विनोदी आहे, हास्यास्पद आहे आणि तेवढंच ठेकेदार या अधिकाऱ्यांना कसे फाट्यावर मारतात याचंही उत्तम उदाहरण आहे. म्हणजे या आदेशावर एकतीस दोन म्हणजे परवाचीच गोष्ट आहे, भानुदास पालवे यांची सही आहे. हे ब्लॅकलिस्टचं प्रकरण म्हणजे याच चॅनलवर आपण ते दिलेलं आहे. आता त्याच्या आदेशाची प्रत आहे, त्याच्यामध्ये काय लिहिले ते आपण बघूया. ते म्हणतायत, नितेश मालवानी यांना बारा पाच तेवीस रोजी उपविभागीय अभियंता जव्हार यांनी एक पत्र दिलं, कारण दाखवा नोटीस दाखवली आणि त्याला अनुसरूनच बारा पाच दोन हजार तेवीस रोजी या कार्यालयाची ही नोटीस क्रमांक एक दिली गेली. या कार्यालयाची म्हणजे त्यांच्या कार्यालयाची, जिल्हा परिषद कार्यालयाची. त्याच्यानंतर एकोणीस पाच तेवीस रोजी, तुम्ही तारखा लक्षात ठेवा, पहिली नोटीस आहे बारा पाच, त्याच दिवशी जिल्हा परिषदची ही नोटीस आहे, म्हणजे दोन नोटीस दिल्या, एकदा जव्हारची आहे, जव्हार ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने दिली, त्यानंतर जिल्हा परिषदेने दिली, दोन झाल्या. तिसरी नोटीस आहे एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी बजावण्यात आली ह्याच मालवानीला. चौथी नोटीस आहे पाच सात दोन हजार तेवीस रोजी आणि आठ सात दोन हजार चोवीस रोजी उपविभागामार्फत कंत्राटदारांना नोटीस बजावण्यात आला. पुनश्च या कार्यालयामार्फत अकरा सात दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा नोटीस देण्यात आली. म्हणजे एकूण सात नोटिसा, सहा नोटीस या त्या ठेकेदाराला दिल्या. खरं तर नियम असा आहे, शासनाचा जी आर असा आहे, कुठलाही ठेकेदार कुठल्याही योजनेतला पहिली नोटीस द्या, कारण दाखवा नोटीस, दुसरी द्या आणि तिसरीला तो ब्लॅकलिस्ट झाला पाहिजे, तो काम त्याच्याकडून काढून घेतलं पाहिजे. यांना काम दिलंय दोन हजार एकवीसला, म्हणजे सतरा बारा एकवीसची वर्क ऑर्डर आहे आणि हे नोटिसा पाठवत आहेत, नोटिसा पाठवायला सुरुवात केलेली आहे बारा पाच तेवीसला.
म्हणजे तोपर्यंत एकवीस ते तेवीस दोन वर्ष हे फक्त टक्केवारी वसूल करत होते, ठेकेदाराला पाठीशी घालत होते, बोगस बिलं काढत होते. आणि लक्षात आलं का आपण बिलं देतोय, म्हणजे तेहतीस लाख शहाण्णव हजार सातशे नऊ रुपये त्याला दिले आणि काम अपूर्ण आहे लक्षात आल्यानंतर नोटीस द्यायला सुरुवात झाली. झाल्या नोटीस सहा. सातवी नोटीस आहे सतरा सात दोन हजार चोवीस रोजी त्यांना अंतिम नोटीस जिल्हा परिषदेमार्फत बजावण्यात आलेली आहे असं सांगतात. त्याच्यानंतर ग्रामीण पाणी पुरवठा जव्हार यांच्याकडील एकोणतीस सात चोवीस म्हणजे नववी नोटीस आहे आणि दहावी नोटीस त्यांना दिलेली आहे अकरा सात दोन हजार चोवीस आणि सतरा सात दोन हजार चोवीस म्हणजे एकूण अकरा नोटिसा दिल्या. मजेचा भाग इथे आहे त्या आदेशामध्ये, नोटीस देऊनही अद्यापपर्यंत एकाही नोटीसचा खुलासा कंत्राटदाराने केलेला नाही. जे जिल्हा परिषदेच्या सीओनी, त्यांच्या जव्हार उपविभागाने, पाणी पुरवठा विभागाने, या सगळ्यांनी एकूण अकरा नोटिसा या नितेश मालवानींना दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे एकाही नोटीसचं उत्तर नितेश मालवानींनी दिलेलं नाही. ही मगरुरी येते कशी ठेकेदारांमध्ये? यामागचं कारण काय? कारण एकच, ज्या दिवशी अधिकारी ठेकेदारांशी संगनमत करून ठेकेदारांकडून टक्केवारी घेतात, आव्हाच्या सव्वा पैसे मागून त्यांची बोगस बिलं काढतात, त्यावेळेस ठेकेदाराला माहीत असतं की माझ्याबरोबर हा अधिकारीही मरणार आहे, मला धास्ती करायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही, कारण मी काम केलेलं नाही आणि हा बिल देतोय. याचा अर्थ चोर हाही आहे, याला जुबाडण्याची गरज नाही आहे. महाराष्ट्रातली कुठलीच जिल्हा परिषद अशा नोटिसा देत बसणार नाही. म्हणजे अकरा नोटिसा दिल्यानंतर जर ठेकेदार तुम्हाला जुमानत नसेल, नोटीसला उत्तर देत नसेल, तर तुम्ही त्याला त्याच वेळेस म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या नोटीसलाच ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. तुम्ही पत्र लिहित बसलात का? तर पत्र लिहिल्यानंतर ठेकेदार येतो, पैसे देतो, विषय तिथे स्टॉप होतो. म्हणजे सतरा बारा एकवीस ला ऐंशी लाखाचं काम त्या ठेकेदाराला दिलंय दोन हजार एकवीस ला, पाच महिन्याचा कालावधी आहे, पाच महिन्यात ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्यांची जी पहिली नोटीस जी आहे ती बारा पाच तेवीस ला जाते, ते दोन हजार एकवीस ला, म्हणजे त्यांचा जो कालावधी जो आहे तो खरं तर संपलेला होता, त्याच्या आधी दोन नोटिसा दिलेल्या आहेत. म्हणजे त्यांची मुदत जी आहे ती सोळा पाच बावीस पर्यंत होती, त्याच्यानंतर दोन पाच बावीस ला त्यांच्या डेप्युटी इंजिनिअरनी दिलेली आहे, दोन पाच बावीस ला काम संतगतीने चालू आहे म्हणून एक नोटीस दिलेली आहे. म्हणजे सलग नोटिसा देत आहेत, ठेकेदार येतोय, भेटतोय, कारवाई ठेकेदारावर नाही. अशी जिल्हा परिषदेमध्ये अनेक प्रकरण आहेत.
ती बांधकाम विभागाची आहेत, पाणी पुरवठा विभागाची आहेत. म्हणजे अनेक ठेकेदार हे जिल्हा परिषदेच्या सीओना जर जुमानत नसतील तर सीओनचा कारभार कसा आहे हे आपल्या लक्षात येत आहे. आणि म्हणूनच हा जो आदेश काढला त्याच्यातील एक ओळ आहे की ठेकेदार आम्हाला जुमानत नाही, आमच्या एकाही नोटिसीला उत्तर देत नाही आणि म्हणून त्याला एक वर्षाकरता ब्लॅकलिस्ट केलेला आहे. तर नियम डावलून त्यांना सदुसष्ट कोटीची कामं एका ठेकेदाराला दिलेत. म्हणजे पन्नास कामं तुम्ही एका ठेकेदाराला देता तेव्हा व्यवहार करूनच देता, आणि याच्या हातामध्ये पन्नास कामं आहेत, सदुसष्ट कामं, सदुसष्ट कोटींची कामं त्या हातात आहेत आणि तो जर तुम्हाला जुमानत नसेल याचा अर्थ काय होतो हे जरा सीओनी जिल्हावासियांना सांगावं. आणि जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालतो म्हणजे तालतंत्र राहिलेलं नाहीये, ठेकेदारांना तुमचा धाक नाहीये, ठेकेदारांकडे तुम्ही काम करून घेऊ शकत नाहीये, अर्थातच तुम्हाला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाहीये.